नमस्कार, तुम्ही पाहताय Janchalval News विटा. आजच Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा.
आज शेटफळे येथे सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय माननीय खासदार श्री संजय काका पाटील यांच्या फंडातून व खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार श्री राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या श्री जोगेश्वरी मंदिर सभामंडप बांधणे रक्कम रुपये पंचवीस लाख पायाभरणी शुभारंभ माननीय खासदार श्री संजय काका पाटील व आमदार श्री राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सभापती श्री हर्षवर्धन देशमुख, माननीय विनायक शेठ मशाळा, माननीय अंकुश भोसले महाराज, Pandurang Gaikwad, P S Gaikwad, Shrikant Gaikwad sir, Dattatray Kamble, Nivrutidada Gaikwad, deputy Patang Guruji Gaikwad, माननीय शशिकांत देशमुख, माननीय सुरेश गायकवाड, माननीय शंकर गायकवाड, माननीय आप्पा गायकवाड, चेअरमन माननीय प्रकाश गायकवाड तसेच शेटफळकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.